नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला आज बनवायची आहे मेथीच्या देठापासून भन्नाट रेसिपी. मेथीची जुडी आणली होती भाजी, ती निसून देठं काढलेली आहे आणि भाजी वेगळी ठेवलेली आहे. देठांमध्ये छान कॅल्शियम असतं, प्रोटीन, विटामिन्स हे भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपल्याला मेथीच्या देठांची रेसिपी बनवायची आहे. आपण मेथीची भाजी खातो पण देठांची कधी काही रेसिपी बनवत नाही किंवा खातही नाही, टाकूनच देत असतो. तुम्ही पाहिलं असेल जनावरं म्हणजे गाई, म्हैस, बैल हे सगळे असे हिरवा चारा खातात देठांचा. छान दूध मिळतं आपल्याला गाईपासून, ते सुद्धा हे असा हिरवा चारा खाल्ल्यानंतर. देठांमध्ये खरंच खूप प्रमाणात आपल्याला प्रोटीन मिळतं, त्यामुळे आपण ती रेसिपी बनवणार आहे आणि तोंडाला चव देणारी अगदी भन्नाट रेसिपी. ही रेसिपी तुम्ही केलात तर 2 भाकरी किंवा 2 चपात्या नक्कीच जास्त खाल आणि देठही कधी टाकून देणार नाही. आपल्या घरच्या साहित्यात होते आणि झटपट 5 मिनटंसुद्धा लागत नाही. आता स्वच्छ धुवून घेतलेली आहेत देठं, ती आपल्याला कापून घ्यायची आहेत. बारीक कापायची, जास्त मोठी ठेवू नका. मोठी ठेवली तर तुम्हाला थोडा वेळ लागेल. अशी बारीक कापलं तर 5 मिनिटाच्या आतच रेसिपी होते. आता छान मी कापून घेतलेली आहे पहा सगळी. मी कैचीनी कापलेली आहे, तुम्ही सुरीनी सुद्धा कापू शकता, विळीनी कापू शकता, पण मला कैचीनी फटाफट कापता आलं म्हणून त्याने कापलेलं आहे. देठांची रेसिपी कधी ऐकले का मेथीच्या? नक्कीच तुम्ही ही रेसिपी कधी केली नसेल. आता कापून झालेली आहे आणि तवा ठेवलेला आहे, तोही लोखंडाचा. लोखंडाचा तव्यामध्ये आपल्याला लोह मिळतं, म्हणून लोखंडाची भांडी मैत्रिणींनो वापरत जा. कढई वापरा, तवा वापरा, असं नॉनस्टिक आपण वापरतो पण त्याच्यामध्ये आपल्या पोटामध्ये गेलं का पॉयझन होऊ शकतं. पण लोखंडामुळे आपल्याला लोह मिळतं आणि आपल्या शरीराला फायदाच होतो. आता 1 चमचाभर तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या तिखटवाल्या घातलेल्या आहे आणि 10-15 असे लसणाचे पाकळ्या घातलेल्या आहे. छान परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबतच आपल्याला मेथीची देठही घालून घ्यायची आहेत. ती सुद्धा छान आपल्याला मऊ होतोपर्यंत परतायची आहे.
व्हिडिओ संपूर्ण पहा मैत्रिणींनो, नक्कीच तुम्हाला कळेल ह्या रेसिपीमधून काय होणार आहे. नवीन रेसिपी आहे, व्हायरल रेसिपी आहे. झटपट तुम्ही करून पहा. व्हिडिओ पाहताच 5 मिनिटाची रेसिपी. मेथीच्या भाजीचा आता सीझन आहे. छान हिरव्या हिरव्या भाज्या येतात आता. मेथी, पालक, कोथिंबीर, सगळ्याच मुळे, सगळ्याच भाज्या अगदी छान फ्रेश येतात आता. त्यातलीच एक मेथीच्या भाजीपासून आपण केलेली देठापासून रेसिपी आहे. आता थोडंसं आपण त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. झाकण ठेवल्यानंतर छान वाफ येते आणि मेथीची देठं शिजली जातात, मऊ होतात. आता वाफ आल्यानंतर काढून घ्यायचं आहे झाकण आणि परत आपल्याला थोडं कलथ्याने हलवायचं आहे. हलवून झाल्यावर मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि एक तांब्या घ्यायचा आहे आपल्याला. त्या तांब्यापासून काय करायचं आहे पहा. आपल्याला ते छान असं खरडून घ्यायचं आहे तांब्याने. याला म्हणतात मेथीच्या देठांचा खरडा. खरडा म्हणू शकता, ठेचा म्हणू शकता, तुम्हाला काय आवडेल ते नाव देऊ शकता. तांब्याने छान खरडल्यानंतर एकजीव होतो आपल्या मिरची, लसूण आणि मेथीच्या देठांचा. अप्रतिम चव येते मैत्रिणींनो, नक्कीच करून पहा. अजूनही काही साहित्य आपल्याला घालायचे आहेत. हे पहा, तांब्याने छान खरडलं गेलेलं आहे आणि आपली सगळी सामग्री एकत्र झालेली आहे. चव इतकी भारी का तुम्ही ही रेसिपी चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, तोंडी लावायला खा, प्रवासाला सुद्धा नेऊ शकता ही रेसिपी करून. कौतुकच करतील तुमचं, कारण ही वेगळी रेसिपी आहे. आता झालेलं आहे आपलं खरडून आणि एकजीव झाल्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे मैत्रिणींनो. तुम्ही शेंगदाण्याचा कूटही घालू शकता, बेसनचं पीठही भुरभुरू शकता, पण मला शेंगदाण्याचा कूट आवडला म्हणून कूट घालून मी केलेली आहे. आता परत आपल्याला हे सगळं परतून झाल्यानंतर तेल घालायचं आहे. खरडा म्हटलं, ठेचा म्हटलं का तेल छान आपल्याला त्याच्यामध्ये लागतंच, म्हणजे खरड्याचा स्वाद अप्रतिम तर येतोच, पण तिखटही लागत नाही.
पहा मैत्रिणी, तुम्हाला असा हा मेथींच्या देठाचा खरडा आवडला असेल तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. एक नंबर झालेला आहे. आता वाढूनही घेणार आहे. त्यापूर्वी घालणार आहे हिरवीगार अशी कोथिंबीर. कोथिंबीर घातल्याने छान चव तर येतेच, पण दिसायलाही सुंदर दिसतो आपला खरडा. तुमच्या मैत्रिणीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अगदी व्हायरल रेसिपी आहे, त्यांनासुद्धा आवडेल हा मेथीच्या देठांचा खरडा. कमेंट करा तुम्हाला कसा वाटला आणि जर आवडला असेल तर नक्कीच करून पहा. खरंच तोंडाची चव तर वाढवतोच, पण दिवसभर चवही रेंगाळत राहते जिभेवर. झालेला आहे, आपण भाकरीसोबत वाढून घेऊ आणि ताव मारू. बाय मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच एखाद्या व्हायरल रेसिपीबरोबर. तोपर्यंत मेथीच्या देठाचा स्वाद घ्या, खरड्याचा, आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया आता अशाच नवीन रेसिपीबरोबर घेऊन. बाय.